बुलढाण्यातील नगर परिषद निवडणुकीत मोठा राजकीय भूचाल. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारी अर्ज मागे घेतलेल्या डॉक्टर संगीता हिरोळे यांनी आपल्या समर्थकांसह शिवसेनेच्या पूजा गायकवाड यांना पाठिंबा जाहीर केला आहे. काँग्रेसवर कठोर शब्दात टीकाही केली आहे. बुलढाण्यातील स्थानिक राजकारणात आज अनपेक्षित वळण दिसून आले. वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवार असलेल्या डॉक्टर संगीता हिरोळे यांनी काही दिवसांपूर्वी अचानक उमेदवारी अर्ज मागे घेतल्याने राजकीय चर्चांना उधाण आले होते. मात्र आज त्यांनी शेकडो समर्थकांसह शिवसेनेच्या उमेदवार पूजा संजय गायकवाड यांना खुलेपणाने पाठिंबा जाहीर करत राजकारणात मोठा ट्विस्ट निर्माण केला. डॉक्टर हिरोळे यांनी काँग्रेसवर थेट टीकास्त्र सोडत काँग्रेसने वंचित बहुजन आघाडीशी केलेली आघाडी केवळ नावापुरती असल्याचे आरोप केले. त्यांचा दावा असा की काँग्रेसने स्वतःचा उमेदवार दिल्याने वंचितचे नेते बाळासाहेब आंबेडकर तसेच संपूर्ण समाजाचा अपमान झाला. या फसवणुकीमुळेच आपल्याला उमेदवारी अर्ज मागे घ्यावा लागला, असे त्या म्हणाल्या. बुलढाण्यात सध्या तिहेरी लढतीचे चित्र असताना वंचितची भूमिका निर्णायक ठरणार होती. अशा परिस्थितीत डॉक्टर हिरोळेंचा शिवसेनेला दिलेला पाठिंबा हा महत्त्वाचा राजकीय संकेत मानला जात आहे. समर्थकांच्या गर्दीत पूजा गायकवाड आणि आमदार संजय गायकवाड यांनी या निर्णयाचे स्वागत केले. आता प्रश्न असा आहे की संगीता हिरोळे यांची भूमिका संपूर्ण वंचित बहुजन आघाडीची अधिकृत भूमिका ठरणार का, यावर सर्वांचे लक्ष केंद्रित आहे.
अ, मागील दहा दिवसामध्ये ज्या घडामोडी चालू आहेत त्यामध्ये काँग्रेस आणि वंचित यांची युती झालेली होती आणि अ, त्यामुळे मी अर्ज फॉर्म भरलेला होता, ए बी फॉर्म भरलेला होता आणि आज ती अ, युती तोडण्यात आलेली आहे आणि अ, मला विड्रॉल करायस भाग पाडलेले आहे. त्यामुळे मी अ, काँग्रेस अ, पक्ष जो आहे तो या वारंवार आम्ही प्रयत्न देखील केले त्यांच्यासोबत युती करण्यासाठी, पण ते आमच्यासोबत आले नाही. त्यामुळे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी जो पक्ष आहे त्याचा अपमान झालेला आहे. अ, त्यामुळे मी आज अ, अ, शिवसेनेचे जे उमेदवार आहेत पूजाताई अ, गायकवाड यांना आज मी माझे समर्थन देत आहे. जे अ, आमचे जे मागासवर्गीय आहेत, जे आमचे सगळे समर्थक आहेत, ते पूर्ण पूजाताई यांना पाठिंबा देतील.
आपल्या हातून पुन्हा समाजाची सेवा याच पद्धतीने व्हावी याच्याकरता Buldhana नगरपालिकेच्या शिवसेनेच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार पूजाताई गायकवाड यांना संगीताताई, अमोलदादा हिरोळे, सामाजिक सर्व संघटना आणि शहरातील सर्व त्यांचे समर्थक यांनी आज पाठिंबा दिलेला आहे. निश्चितपणे त्यांच्या पाठिंब्यामुळे आम्हाला आता या ठिकाणी मोठी मदत त्या ठिकाणी होईल, मोठा सहारा त्यांचा मिळेल आणि त्यांच्या ज्या आशा आकांक्षा भविष्यामध्ये आमच्याकडे आहेत आम्ही त्या शंभर टक्के पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. त्यांच्या सम-, त्यांच्या आधी तर आम्ही करूनच राहिलो, पण पुढेही त्यांच्या सल्ल्यानुसार समाजाकरता जे जे करता येईल ते ते करण्याचा आम्ही प्रयत्न करू.